नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत.
हम तुम्हारे साथ हैं. हम
आंबेडकरांचा.
परंतु या ठिकाणी आमदार साहेब siddharthshirole साहेब यांनी आत्ताच या टाकीचं लोकार्पण सोहळा पार पडला, उद्घाटन पार पडलं. हे उद्घाटन पार पडत असतानाच लगेचच महापालिकेच्या या टाकीचे सर्व कामगार होते, त्यांनी पाणी देखील सोडलं. लोकांच्या घरी आता पाणी यायला सुरुवात झाली. उपमहापौर सुनीता वाडेकर या उपमहापौर झाल्यानंतर आणि नगरसेविका झाल्यानंतर आपण अनेक कामं केली. असेल तर ते या परिसरातील पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं उद्घाटन सरळ पाणी नागरिकांच्या घरामध्ये पोहोचला, याच्यासारखा आनंद दुसरा कुठला असू शकत नाही. शिरोळे साहेब, मी ज्या सोसायटीत राहतो ते कुंदन हेरिटेज, कुंदन कुशल काय म्हणतात, आणि कुंदन हेरिटेज आणि आमचं कुंदन हेरिटेज हा. आणि पाणी काय असतं, आमच्या सोसायटीतले बी काही लोक आलेले आहेत. ह्या टाकीची तारीख शिरोळे साहेबांकडून घेतली. 2 वेळा तारखा चेंज केला. शिरोळे साहेब म्हणले हे करायचं आपल्याला, टाकी पूर्ण झालेले पाणी सोडायचं आहे. काही लोक म्हणाले की अरे टाकीचं उद्घाटन झालं, पाणी का सोडत नाही? गेल्या आठवड्यात पाणी सोडलं आणि सगळ्या लाईन खडाखड खडाखड उडल्या, तुटल्या. माहिती आहे का तुम्हाला? आता बोलणाऱ्याला खूप बोलताय, लाईनी तुटल्या. बॉम्बे पुणा रोडच्या हायवे रोडची लाईन तुटली, एलपी स्टँड रोडची लाईन तुटली, चिखलवाडीमधल्या आपल्या नागरिकांच्या पाण्याचे लाईन तुटले, बस्ट झाल्या लाईन. जुन्या लाईन आहेत त्या, एवढ्या प्रेशरनी पाणी घ्यायची त्यांना सवय नसेल आणि जुनी पाईपलाईन असल्यामुळं खूप अडचण येते. आणि आता पोलीस परमिशन देत नाही ना, आता पोलीस परमिशन म्हणतात नाही तर काय करायचं, आमचं मला पाणी कसं येणार?
आम्ही हंबीरराव जाधव इथं हे डीसीपी, त्यांना मुख्यमंत्र्याच्या कॅनव्यामध्ये मी त्यांची गाडी अडवली. त्यांना म्हणलं पाण्याची परमिशन द्या, नाही तर गाडी तुमची इथं मी जाऊ देणार नाही बाबा, इथं पाणीच आमच्याकडे येत नाही, लिकेज व्हायला लागले. आणि मग आता bopodi बॉम्बे पुणा रोडवर त्यांनी परमिशन दिल्यानंतर पाणीचं जोडण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून पाण्याची टाकी झाली, पाणी सोडत नाही असं म्हणणं बरोबर नाही. गोष्टी करावं लागणार आहे. गेट नंबर 20च्या रेल्वे खालून लाईन पलीकड न्यायचे जपे साहेब आपल्याला तिकडं आमच्या सोसायटीला. आमदार साहेब चर्चेच्या टाकीचा निमन साहेब टीव्हीला सगळीकडं दोन दोन उद्घाटन, चार लोक येतात उद्घाटन करतात. मला चांगली गोष्ट आहे बाबा. मला म्हणतात अरे उद्घाटन घेतलं चांगलं आहे, घेतले तर घेऊ द्या. कोणी म्हणतं आम्ही अर्ज दिला, आयुक्तांना भेटलो, चांगली गोष्ट आहे, तुमच्यामुळे झाले बाबा टाकी, आनंद आहे तुम्ही केला. काँग्रेसवाले म्हणले की आम्ही टाकीचं पाठपुरावा केला, तुमच्यामुळे झालं. मी म्हणलं माझे खूप चांगली गोष्ट आहे, तुमच्यामुळे झालं असेल तर सगळ्यांच्यामुळे झालेलं आहे. उपमहापौर सुनीता वाडेकर या आम्ही कुणी म्हणत नाही आमच्यामुळेच झालं. सगळ्यांचे प्रयत्न थोडे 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 लागलेले आहेत हे मी मनापासून मान्य करतो, मनापासून. जर सगळे आज आले असते ना, सगळ्याच्याच असते आज उद्घाटन घेतलं असतं, सगळ्याचे असते, सगळ्याला बोलू असतं स्टेजवर, सगळे मिळून करा. त्याचं श्रेय कोणाला घ्यायचं नाही. ज्या नागरिकांना सगळ्याला माहिती आहे की कोणामुळे काम होत आहे, कोण करतंय, सगळं माहिती आहे का नाही, सगळ्याला माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वांचं मनापासून आभार मानेन. लक्षात ठेवा, रातचा शत्रू सकाळी मित्र होत असतो. जर आज आपण एखादा शब्द चुकून बोलला तर उद्या तुमचा मित्र होणार आहे, तुमच्या लक्षात ठेवा. ही सगळी माणसं माझ्या प्रचाराला असणार आहे, काय सगळी मदतीला असणार आहे. त्यामुळं आता काय बोलून फायदा नाही, नाही का. त्या सगळ्यांचं मला म्हणजे सपोर्ट लागणार आहे आम्हाला सगळ्याला. आणि या प्रभागातून पुन्हा एकदा भाजप रिपब्लिकन पक्षाचं पॅनलच निवडून येणार. किती कुणी डोकं आपटा, किती डोकं आपटा, कारण की siddharthshirole साहेब, उपमहापौर सुनीता वाडेकर, ढोरे साहेब, या ठिकाणी बाकी सगळ्यांनी सगळ्यांचं काम केलेलं आहे. कुठलं काम आम्ही शिल्लक ठेवण्याचा प्रयत्न केला, राजकारणासाठी राजकारण करत नाही आम्ही. या ठिकाणी siddharthshirole साहेबांच्या प्रभागामध्ये असाच पाण्याचा विषय, कष्टाने टाकी बांधली आणि त्याचं उद्घाटन काँग्रेसवाल्यांनी केलंय.
पक्षाने, रिपब्लिकन पक्षाने सुनीता वाडेकरांसाठी उपमहापौरपद मिळावं अतोनात प्रयत्न केलं आणि ते एक वर्ष त्यांना ते पद भेटलं.
त्या एक वर्षाच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे जे लोकांना 5 वर्षामध्ये करता येत नाही ते सुनीताई वाडेकरांनी एक वर्षात करून दाखवलं.
कधी एकेकाळी आपल्या bopodi खडकी भागामध्ये 24 तास पाणी यायचं. 2007 नंतर ते एक दोन वेळा, नंतर हळूहळू एक वेळा, असं कधी कधी वेगवेगळ्या वेळेस पाणी यायला लागलं. कारण की पुणे शहराची लोकसंख्या ही खूप मोठ्या मोठ्या पद्धतीने वाढत होती. खूप वाढल्यामुळं त्या पाण्याच्या नियोजनामध्ये बदल होत गेले आणि आपल्याला जे 24 तास पाणी मिळत होतं त्याचं नियोजन 2 वेळा, एक वेळा असं होत गेलं आणि आपल्याला पाण्याची कमतरता या भागात भासू लागली.
आज खरंच कौतुकाचा आणि आनंदाचा दिवस आहे की आज भाजपच्या माध्यमातून, RPIच्या माध्यमातून सर्व bopodi आणि चिखलवाडीच्या नागरिकांना एक भावाकडून बहिणींना राखी पौर्णिमेची एक भेट पाण्याच्या माध्यमातून ही जी मिळालेली आहे, त्याबद्दल मी सर्व bopodi वासियांचं अभिनंदन करतो आणि भाजप RPIचा आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीने हे कार्य चालू आहे, गेले 7-8 वर्ष ज्या पद्धतीने चिकाटीने हे फॉलोअप करून काम करत आहेत, ह्या चिकाटीने पुढेही हे काम करायला संधी देत नागरिक आम्ही नक्कीच हे करू आणि असंच काम सातत्याने आपलं चालू राहू दे ह्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
नगरसेवक सनीदादा निमन यांचंही आयोजकांच्या वतीनं
मागे दादा.
चिखलवाडी समाज मंडळाचे सचिव BL विधितज्ञ, खडकी बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी जपे साहेब यांचं, दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत करतो की त्यांनी मंचकावर उपस्थित राहावं. चेअरमन साहेब, सेक्रेटरी यांनाही मी विनंती करतो की त्यांनी आपला यथोचित ज्येष्ठ नेते अनिलजी भिसे साहेब यांचाही आयोजकांच्या वतीने सन्मान होतोय. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारावा. सामाजिक कार्यकर्ते सुभाषजी पाटील विनंती करतो की आपला सन्मान या ठिकाणी स्वीकार करावा. या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही आयोजकांच्या वतीनं यथोचित सन्मान होतोय, त्यांनी तो स्वीकार करावा. आमचे अध्यक्ष गुणशीलन यांनाही विनंती करतो की त्यांनी आपला सन्मान स्वीकारावा.
सर्वात आपण सगळ्यांनी परशुरामजी वाडेकर आणि सुनीताताई वाडेकरांसाठी जोरात टाळ्या वाजवाव्या, कारण मी सुद्धा जेव्हा नगरसेवक झालो तेव्हा 2017 मध्ये नगरसेवक झालो, 2019 मध्ये आमदार झालो. पण 2017 मध्ये आपल्या स्वर्गवासी तेव्हाच्या तत्कालीन महापौर ह्या मुक्ताताई टिळक होत्या आणि त्यावेळेला आपले पुण्याचे पालकमंत्री हे स्वर्गवासी तेव्हाचे तत्कालीन पालकमंत्री गिरीशजी बापट साहेब होते. तेव्हाचे तत्कालीन स्टँडिंग कमिटी चेअरमन हे आत्ताचे आपले केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ होते. आणि मला वाटतं की आपले सभागृहाचे नेते त्यावेळेला तत्कालीन श्रीनाथजी धुमाले होते. अशी आपणच 2017मध्ये भारतीय जनता पार्टीला 100 नगरसेवक निवडून देऊन महानगरपालिकेचा महापौर सुद्धा आपण निवडून दिले. आणि त्याच्यानंतर 24/7 या प्रकल्पाची आखणी झाली, त्या प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू झाली आणि या सगळ्या प्रकल्पाला मान्यता मिळाली. आणि मान्यता मिळाल्यानंतर त्याचं इथे सगळीकडेच आता आपण पाहता की टाकीचं काम चालू आहे. कशासाठी आपण टाक्या बांधतोय? कारण आपल्या पाण्याचं स्टोरेज वाढेल आणि डिसेंट्रलाइज पद्धतीने आपल्याला पाणी सगळीकडे पोहोचवता येईल. आज पुण्याची जी काही लोकसंख्या आहे ती दिवसेंदिवस वाढते आणि त्यामुळं पाण्याचा प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. आणि त्या अनुषंगाने ही अगदी महत्त्वपूर्ण योजना ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे असतानाच त्यांच्या नेतृत्वाखाली ह्याची पूर्ण अंमलबजावणी ही सुरू झाली.
चिखलवाडी ह्या ठिकाणी पाण्याचं उद्घाटन, या उद्घाटनासाठी आवर्जून सर्व मान्यवर ह्या ठिकाणी उपस्थित झालेत. त्यात खऱ्या अर्थाने विनंतीला मान देऊन ह्या भागातील लोकप्रिय आमदार सिद्धार्थभाऊ शिरोळे आणि तसेच माजी नगरसेवक आनंद छाजेड, सनीदादा निम्हण, तसेच RPIचे अध्यक्ष संजय भाऊ सोनवणे आणि रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे संघटित सचिव परशुरामजी वाडेकर साहेब आणि उपस्थित मंचावरती सर्व मान्यवर, मी सर्व उपस्थित, तसेच आपले नाईक साहेब बसलेत, राजा नाईक साहेब आणि चिखलवाडीचे सर्व पदाधिकारी, माउंट प्रिस्टीनचे सर्व पदाधिकारी, सर्व आपल्या भागातील महिला मंडळ आहे, तसेच सर्व विहाराचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आवर्जून तुम्ही सर्वजण ह्या टाकीच्या उद्घाटनासाठी 3 वाजल्यापासून आपण ह्या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत. आणि मी सर्व मान्यवरांचं मनापासून धन्यवाद करते. आणि ह्या आज कित्येक वर्ष मी नगरसेवक म्हणजे पहिल्यांदा 2012ला मी पडले. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने आम्ही 2012लाच ते 11ला आम्ही bopodi मध्ये राहायला आलो. त्याच्या अगोदर आम्ही दापोडीत होतो. आणि इथं आल्यानंतर मी पहिले इलेक्शन लढवले 2012ला आणि लढवल्यानंतर त्यावेळेस मी यश नाही मिळाला, पण त्याच्यानंतर मी भरपूर काम करत असंच पुढं आले आणि नंतर 2017ला इलेक्शनला मी थांबले आणि तुम्ही प्रचंड मतांनी मला निवडून दिले. हे निवडून दिल्यानंतर ह्या bopodi मध्ये अनेक प्रश्न होते आणि त्याच्यामधले लाईटीचं पाण्याचा प्रश्न खूप मोठा होता. आणि त्या काळी 2017ला पाण्याचा प्रश्न एवढा मोठा नव्हता. हळूहळू येता येता म्हणजे 2018-19 कोविडचा काळ आला आणि त्याच्यानंतर पाण्याचा खूप प्रश्न मोठा गंभीर होत चालला.